ह्या मेळाव्याला त्यांनी उभ्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीची झोप उडवली. सन्माननीय ते चौधरी साहेब, आमचे मार्गदर्शक सन्माननीय मोहनदादा जोशी, या कार्यक्रमाचे आपचे सन्माननीय अजितजी फाटके, प्रशांतजी जगताप, गजानन थरकुडे, संजय मोरे, सुदर्शन जगदाळे, धनंजय बेनकर, मीनाताई जावळे, अमित म्हस्के, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादीच्या सगळ्या आमच्या प्रमुख भगिनी दिसतात इथं मला, पण त्यांनी एक कोपरा घेतलेला आहे. लक्ष देऊन आपल्याला आपण काय काय करतोय. आज सर्व उपस्थित सर्व आपचे सर्व कार्यकर्ते, खरं तर चौधरी साहेब एकदम सविस्तर बोलतील, कारण त्यांचंच भाषण ऐकायला आता पुणेकर आणि महाराष्ट्र त्यांचं कान टवकरून कान त्यांच्याकडे करून बसलेलं आहे. त्यांची आंदोलन आपण बघितले असतील. त्यांनी गेली 10 वर्ष या महाराष्ट्रामध्ये जे चुकतंय त्याला चुकीचं म्हणलंय आणि ज्यांच्यासाठी चुकीचं काम केलं त्यांनाही जागेवर आणलं, जे जागेवर येत नाही त्यांना बी आणायच्या या लोकसभेत ते प्रयत्न करतात. आणि त्यावेळेला त्यांना खरं वाटतं ते समाजाचं बोलणं असतं. चौधरी साहेब जे बोलतात ते समाजाचं बोलणं असतं, ते देशाच्या नागरिकांचं बोलणं असतं. आणि मग आमचे सर्व असतील, निखिलजी वागळे असतील, चौधरी साहेब असतील, आणि आपण बघितलं असेल मुद्द्याची लढाई गुद्दा झाली, मग फार दगडफेक झाली, त्यांच्यावर डोके फोडायची वेळ आली. आणि मग आपण पुणेकर आहोत. आता मी काय त्या भाषेत बोलू शकत नाही चौधरी साहेबांसमोर, पण जे आपचे कार्यकर्ते आज रस्त्यावर लढतात तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक ऊर्जा मिळते. आपचा चौधरी साहेब कार्यकर्ता गल्ली बोळात फिरतोय, समाजाचे प्रश्न घेऊन चाललेला आहे. समाजामध्ये जे घटक आहेत ते वंचित घटक आहे, ज्यांना या प्रशासनामध्ये न्याय मिळत नाही त्याला रस्त्यावर येण्याचं काम हे आपचे कार्यकर्ते करतात. महानगरपालिकेतले आंदोलन असो, राज्याचे असो, देशाचे असो, पण एक प्रामाणिकपणे ह्या आपचे सगळे कार्यकर्ते आपली मांडणी मांडतात. अनेक माझे मित्र याच्यामध्ये अनेक चांगल्या पक्ष, चालू पक्ष सोडून ह्या पक्षात येताना मला दिसतं. मी मध्ये म्हणलो की हे ह्या पक्षात काय येतात, पण त्यांच्याकडे एक विषय आहे की त्यांच्यावर ह्या भारत देश माझा चांगला झाला पाहिजे, भारत देशातला प्रत्येक नागरिक हा सुखी झाला पाहिजे, ह्याच्यासाठी काम करतो याचा माझा विश्वास बसत चाललेला आहे. कारण आमचे शिवसेनेतले कार्यकर्ते आले, आमच्या राष्ट्रवादीतले कार्यकर्ते आले आणि सगळे सत्ताधारी पक्षात आलेत, म्हणजे ते काय असं नाही. पण देशामध्ये अरविंद केजरीवाल साहेबांनी आपची मुहूर्तमेढ दिल्लीमधनं केली.
सातत्यानं 3 वेळा त्या ठिकाणी विधानसभा जिंकल्यानंतर प्रत्येक वेळा ते केंद्राचं जरी चुकीचं धोरण असेल तर ते ताकदीने मांडताना आपल्याला दिसले. म्हणजे त्यांना कधीतरी ईडी होणारच होती, हे सगळ्यांना जग जाहीर होतं, त्यांना स्वतःलाही माहिती होतं. पण देशामध्ये मैदानात लढणाऱ्याचे इतिहास लिहिला जातो आणि मैदानातून पळून गेलेल्यांचा इतिहास लिहिला जात नाही. अरविंद केजरीवाल साहेबांचा इतिहास हा देश लिहिल्याशिवाय राहणार नाही. मोदी साहेब त्यांनी मग पंजाबमध्ये सत्ता आणली, गुजरातमध्ये प्रवेश केला, महाराष्ट्रात केला, देशामध्ये त्यांनी प्रवेश केला. पण एक धोरण त्यांनी आखलं होतं आणि ते धोरण इतकं चांगलं की देशातल्या प्रत्येक नागरिकाला संविधान आणि लोकशाही आणि बाबासाहेब आंबेडकरला अभिप्रेत असलेलं काम त्यांच्या सगळ्या पक्षातल्या कार्यकर्त्यांचं दिसतं. मी सकाळी हास्य क्लबला गेलो होतो आणि हास्य क्लबला सगळी लोक बऱ्यापैकी म्हणजे प्रतिष्ठित लोक असतात, म्हणजे 80-85 वयाची लोक. आणि ते मला आमचे बैरड साहेबांनी तिकडे नेलं आणि नेल्यानंतर फाटक सर बोला तुम्ही म्हणले. फाटक सर आता म्हणलं भाजपवर कसे बोलणार, मी विचार केला आता फाटक सर काय म्हणणार आहे. पण फाटक साहेबांनी मार्मिक तिथं उदाहरण दिलं की म्हणलं आता मी लोकशाही ह्याच्यावर बोलणार, पण विरोधी पक्ष प्रबल पाहिजे म्हणून आता मी बोलणार आहे. आणि विरोधी पक्ष म्हणून रवी धंगेकर मला चांगले वाटतात, रस्त्यावर लढतात आणि त्यांचा गुण चांगला आहे. वर्षभर त्यांनी विधानसभेत प्रश्न उत्तर केली, जिथं अन्याय दिसेल तिथं आक्रमकपणे बोलले आणि त्यांनी माझं कौतुक केलं. पण मी जाता जाता ते एक म्हणले, मी एक गोष्ट सांगतो म्हणले, रशियाच्या राष्ट्राध्यक्षाच्या शेजारी 2 कुत्रे बसलेले असतात आणि एक कुत्रं दुसऱ्या कुत्र्याला काय म्हणतं, सध्या रशियामध्ये काय चाललंय? तर दुसरं कुत्रं म्हणतं की खायला भरपूर आहे पण भोकायला संधी नाही. खायला भरपूर आहे पण भोकायला संधी नाही. म्हणजे आपली तोंड दाबण्याचं काम या मोदी सरकारने केलं. लक्षात घ्या, भारत सरकारचं त्यांनी जाहिरातीवर भारत दिसतच दिसत, म्हणजे आपण भारतात आहे का ना अशी परिस्थिती या देशामध्ये निर्माण झाली. आणि म्हणून स्वाभिमानाने लढणारी आपची कार्यकर्ते दिसत आहेत. एका दिवसात केजरीवाल साहेबांनी कॉम्प्रोमाइज करून परत सत्तेत राहिले असते आणि पक्ष वाढवायचा प्रयत्न केला असता, पण त्यांनी तसं न करता त्यांनी जेल पसंत केलं, पण त्यांचं तत्व त्यांनी सोडले नाही. शिवसेनेचे संजय राऊत असतील त्यांनी तत्व सोडले नाही, राष्ट्रवादीचे अनिल देशमुख साहेब असतील त्यांनी तत्व सोडले नाही. आणि काय काय लोक म्हणतात आम्हाला जेलला नेऊन बसवा, कारण त्यांनी तत्व सोडलेले नाही. आता चौधरी साहेबांचं काय नाही, तर आतापर्यंत त्यांचं तर कधीच काय झालं नाही.
बरं, त्यांना किती दाबून बिबून मुचकडून सापडले तर 5,000 रुपये सापडायचे नाही. म्हणजे ही तत्व पाळणारी लोक आज आतमध्ये, आज देशाची सत्ता आपल्याला लोकशाही ज्या पद्धतीने आज चाललेली, प्रचंड भीती आहे. आपले जेवढे स्तंभ आहेत, आपण म्हणतो 4 स्तंभ, सगळे स्तंभ आता घाबरले. आणि जी मी आता कोर्टाची आपण निकाल बघितल्यानंतर आपण पूर्वी म्हणायचो काय निकाल दिला, योग्य निकाल दिला. आता निकाल दिल्यावर काही लोक अशी म्हणतात की हा निकाल बोथट आहे, ह्याला धारच नाही. म्हणजे कोर्ट बी आज ते म्हणतील तसं ऐकलं जातं. आपल्या देशातल्या 4 न्यायमूर्तींनी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये घेऊन त्यांनी लोकशाही वाचणार का ही चिंता व्यक्त केली. म्हणजे ही प्रचंड जगामध्ये न्यायमूर्ती एकत्र येणं ही देशाची धोक्याची घंटा बघा. आता ती मांडणी व्यवस्थित चौधरी साहेब करते ना, आता त्यांची वाणी माझ्या वाणीत नाही फरक, पण मी आपलं लोकल बोलतो तुमच्यासारखं नेहमी बोलतो, पण आपल्याला लढायचं आहे. आता ही निवडणुका सगळे पोल येतील, त्या पोलमध्ये 400 पार दिसतील, नंतर 400 पारमध्ये नंतर 500 पार बी होऊ शकते. जागा 550 असले तर 561 होते, म्हणजे सगळे पार तेच आहे, बाकीच्यांना संधीच नाही आणि लोकशाहीच राहिली नाही. पण लोकशाही जिवंत आहे ती तुमच्यामुळे सगळ्या कार्यकर्ते. आज रस्त्यावर प्रचंड लोकांमध्ये चिंताग्रस्त आहेत लोक, म्हणजे कुठलाही वर्ग सुखी नाही, सगळ्या वर्गाला आज भीती आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण बघितलं तर भारतीय जनता पार्टीतल्या लोकांमध्ये बी अस्वस्थ आहे, त्यांनाही कोण विचारत नाही. काल मुरली मोहोळ माझ्या शेजारी होते आणि त्यांना म्हणलं 10 वर्षामध्ये तुम्ही काय केलं, माझं नका विचारू, म्हणलं काय करणार, तुम्ही 10 वर्षाचं विजन मला सांगा, म्हणलं 10 वर्षात तुम्ही काय केलं. त्यांनी म्हणले मेट्रो पळवली. मी म्हणलो ती ठेशन ठेशनमध्येच अडकली. मेट्रोचा DPR काँग्रेसनी केला, पहिली देशामध्ये काँग्रेसनी मेट्रो पळवली, नागपूरची आपल्यानंतर झाली उद्घाटन, ती पळायला लागली आणि आपण चौका चौकात उद्घाटन करतात मोदी आता. म्हणजे मोदीला इतकं खाली यावं लागलं. आपल्या देशामध्ये अनेक धरणं झाली, ही झाली, तर त्या काळचे तत्कालीन पंतप्रधान त्यांनी सांगितलं मुख्यमंत्र्यांनी तुम्ही करा उद्घाटन, आम्ही येत नाही. म्हणजे आता मी आणि मीच आणि मी सर्व सर्वसा मोदीसारखा. अरे भारत कुठे गेला आमचा, भारतच दिसेना. भारत दिसायचा असेल तर तुम्हाला आम्हाला रस्त्यावर लढावं लागणार. निवडणुकीचा मला चौधरी साहेब परवा एका राष्ट्रवादीच्या नेत्याचा फोन आला आणि त्यांनी फोनवर मला सूचना केल्या मला अशी सूचना केली की आता आपल्याकडं LIBचे रिपोर्ट सगळे बऱ्यापैकी आपल्या सर्वांच्या बाजूने, मागच्यासारखी आता तुम्हाला निवडणूक आयोगाची लोक त्रास देतील, पोलीस त्रास देतील आणि गुन्हेगार तर त्यांनी पाळूनच ठेवले. मागच्या 6 महिने 2 महिन्यापूर्वीच आपण पाहिले आणि मग ते दगडफेक करतील, लोकांना त्रास देतील, पोलीस आपल्या दारात येतील, निवडणूक आयोग आपल्याला त्रास देईल आणि ही पद्धत मागच्या विधानसभेत आपण बघितली. पण मला तुम्ही म्हणले सावध राहा, तुम्ही जरा याच्यावर लक्ष द्या. मी त्यांना सांगितलं, दादा ह्याच्या पुढं कुठलाही कमिशनर असो, पोलीस असो, गुन्हेगार असो, कुठल्याही कार्यकर्त्यांनी मला एकदा सांगायचं किंवा एक फोन करायचा की बाबा आम्हाला त्या पोलिसांनी फक्त बोलवलं एवढं सांगा, नंतर बाकीचं काम मी करतो. किंवा एखादा गुन्हेगार असेल आणि गुन्हेगारांनी तुम्हाला धमकवलं तरी मला सांगायचं, त्याची रात्र काळी केल्याशिवाय मी राहणार नाही. कारण माझ्याबरोबर चौधरी साहेब आहेत, त्यांना घेऊन जाणार मी आणि त्यांची झोपच उडवणार. मग पोलीस खात्यात थोडी चर्चा झाली की आता याला काय करू नका, हा काहीतरी गडबड करेल, हा कमिशनर ऑफिसमध्ये येऊन बसेल का, आपलं काय झालं, आपल्याला काय आहे? केजरीवाल साहेब गेले त्याच्या रूममध्ये आपण वेगळं काय होऊ शकतं. पण केजरीवाल साहेब आतमध्ये बसलेत ना, ते विचार करतात आता या दोघांना कधी आणायचं आणि या दोघांना कुठं कुठं वाचवायचं याची तयारी करतात बघा. आणि स्वाभिमान भारत देशातल्या प्रत्येक नागरिकाला स्वाभिमानी लढण्यासाठी ते तिथं विचार करतात. त्यांचा जामीन लवकर होणार आहे, त्यांच्याकडे काही सापडणार नाही. आणि त्यांनी जे काम काय केलं, वीज मोफत दिली, 200 वॅटची, शिक्षण चांगलं दिलं, त्यांची चूक आहे का? मग त्यांनी हे केलं म्हणून त्यांना आतमध्ये, कारण आपलं अस्तित्व संपणार आहे, आपल्याला कोण विचारणार नाही. आपण ज्या पद्धतीने वागतोय आता इलेक्ट्रिक बॉन्ड बिंड सगळा भ्रष्टाचार सगळं रस्त्यावर आलाय. जे हिंदुत्वाच्या घोषणा करतात, आज रामनवमी, आपण बी रामाचे भक्त आहेत. राम काय आज आलाय का? राम आमच्या पिढीला आलाय, आमच्या वंशाला आलाय, मग थोडी त्यांचा आहे का? आणि त्यांना कोणी हिंदुत्व दिलंय का? हिंदुत्व काय विकण्यासारखे का वाटेल का नाही? आपल्या रक्तात नाही. पण आपलं हिंदुत्व कामात राम आहे, आपलं हिंदुत्व सर्वांना घेऊन जाणार आहे, आपलं हिंदुत्व प्रबोधनकार ठाकरेंचं हिंदुत्व आहे. म्हणजे आपण हिंदुत्व असलो तरी आपण सर्वांचा आदर करणं आपलं हिंदुत्व आहे. आणि आपण भगवद्गीता मानणारे लोक आहेत, आपण ज्ञानेश्वर महाराजांना मानणारे, तुकाराम महाराजांना मानणारे लोक आहेत. आणि म्हणून या पद्धतीनं आजचे राजकारण चाललंय, हे रामाच्या नावावर चाललंय. तर राम आपलाच आहे, पण त्यांना आपण काही विकत दिलं नाही. राम सगळ्यांचा आहे आणि आमचा राम कामातला राम आहे, म्हणून केजरीवाल साहेबांना त्रास आहे.
आणि मग अशा वेळेला तुम्हाला आम्हाला रस्त्यावरून लढावं लागेल. ज्यांनी ज्यांनी तुम्हाला आता तुम्ही सगळे इतके प्रचंड शक्तिशाली कार्यकर्ते आपचे, म्हणजे आज 100 हत्तीचं बळ मला घेऊन जाणार आहे का? महिनाभर लागणार आहे तुम्हाला बघणार. तुम्ही 100 हत्तीचं बळ आहे आणि हे बळ घेऊन जाणार आहे. आणि तुमचा प्रत्येक कार्यकर्ता म्हणजे चौधरी साहेब तीन प्रकारचे कार्यकर्ते, ड्रेस आणि प्रेस, ड्रेस आणि प्रेस, आणि मिशन आणि कमिशन, मिशन आणि कमिशन. आपण मिशन म्हणून काम करतो आणि भारतीय जनता पार्टीवाले बॉन्डमध्ये कमिशन घेतात. फरक आहे. मिशन म्हणणार तुम्ही, मिशन म्हणजे असा विषय, तुम्ही मिशनमध्ये कधी जात असताल किती लोकांना माहीत असेल, एकदम प्रामाणिक सेवा करतात, आरोग्याची सेवा असेल, बाकीच्या सेवा असेल, आणि मिशन म्हणून काम करणारे सगळे कार्यकर्ते. आणि एक साधी 1-1.5 रुपयाची टोपी का असेल मला तर नाही माहिती, पण ती टोपी बघितलं मी म्हणले एवढी हलकी का वापरतात, पण याच्यामध्ये प्रेरणा घेणारी टोपी, या टोपीमध्ये चिन्ह खरं आहे, म्हणजे समाजातला भ्रष्टाचार मूळ खरडून काढण्यासाठी मिशन आहे असं मला वाटतंय. आज आपण सर्वजण या ठिकाणी.